मी मोरया मोरया, जय.
उंदीर मामा की. अरे, सुख दुःख पाहिजे माणसाला, काय रे?
हा, चांगलाच आहे. जास्तच लेट झाला आम्हाला. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या ठाणे कोकणमध्ये स्वागत आहे. माझं नाव अजय. तर आता मी चाललोय गावी चाललोय. गावी आम्ही कोकणात चाललोय, म्हणजे तिथं गणपती दर्शनासाठी. तर आता आम्ही निघालोय एन एस वरती. ते एक आहे इथं अमितचा भाव आहे, मी आणि माझा बारका भाव सोबत जाऊ आता मुंबई गोवा हायवेवरती. तिकडनं आमची सुरुवात करू. बघू आता तिथं पण ट्रॅफिकले आहे, तर ट्रॅफिकमध्ये बघू आता किती काय कसं गर्दी असते, किती खड्डे आहेत. तर बघू दिसला तर थोडाफार, कारण की रात्रीची वेळ आहे, रात्रीचे बारा वाजलेत. तर इकडनं सुरुवात करतो. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मोरया. चला इकडनं पुढे भेट. चला सुरुवात. दोन्ही एन एस, <laughs> हे नवीन आहे, ती दोन्ही आहे, एका वर्षाने फक्त. <laughs> मला इथं निघालो. ट्रॅफिक. तर मित्रांनो, रस्ता खूप चांगला होता, होता नाही आहे आणि मस्त आहे. आम्ही आता इथं पोहोचलोय, मानगावच्या पुढे गेलो आता. तर लवकरच घरी पण पोहोचू दोन तीन अडीच तासानंतर. मस्त गणपतीचे पण आपले व्हिडिओ येतील, छोटे छोटे व्लॉग टाकू आपण मस्त राहा खावा. फोकस दाखव रे आपल्या गाडीचा. अप्पर अप्पर काच काच सगळा रस्ता कव्हर करून घेतो. फुल पॉवर मध्ये येते. तर मित्रांनो, फायनली घराच्या जवळपर्यंत आलोय. सीन बघा गावचा सीन, काही पॉवर वाटतंय. मोबाईल हलतोय जरा जरा नाही जास्त झालं. बघा मित्रांनो, काय सीन आहे गावचा.
ट्रॅफिक नाही भेटली आपल्याला.
हा,
ट्रॅफिक नाही भेटली काय.
ट्रॅफिक नाही भेटली, गेली सगळे. पॉवर नजर गावचा.
आ, बा. हेच तर पाहण्यासाठी आम्ही आलो इकडं. नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. गणपती आणायला गेले, झोपून राहिलो मी, बाकीचे मंडळी आले सगळे. तिथं गणपती, गावचे गणपती आपले निसर्ग. मी
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की.
मोरया मोरया जय.
अरे सुख दुःख पाहिजे माणसाला, काय रे?
हा चांगलाच आहे.
काय कशी झाली बघा,
जास्तच लेट झाला आम्हाला.
कल आतमध्ये जा.
कल्पे कुठे?
अरे फोटो काढायला.
फोटो काढ ना, ब्लॉग चालू केलाय, ब्लॉग चालूच राहणार आपला तर.
ते चपल्या काढ, ते साईडला काढ चपल्या.
बाप्पाची मूर्ती बघ कसली छान दिसते.
पाय पड, पाय पड भाऊ.
हम्म सकाळीच.
खाली जरा इकडे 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 इकडे.
हा अरे चिवलकर आले, लवकरच यायला लागतं मित्रांनो.
गणपती बाप्पा अरे मंगल मूर्ती
मोरया. मोरया.
देवाची जाऊन दे. गणपती बाप्पा
जा कोण आतमध्ये
देवाची ते देवाची
रॅन्डम झुप झुप झप झुप सगळे ना. अण्णा नमस्कार.
किती आले किती जाऊ
आपल्या मंदिराची चालेल
मंत्र शिकून घे.
हा काय नाही काय हा सगळा काय
चालेल चालेल. हा हा डेकोरेशन बघ, गावचं डेकोरेशन.
नाही नाही तू पाहिजे नाही बाकी देव कुठं आहे?
झापक झुपक झापक झुपक. काय नाही चालतं.
अरे बाबा अरे देव फक्त हा गणपती तू एकटाच काम कर, मी तुला मदत करायला येईन पाहिजे. तुला मदत काय
ए ते दागिने चढवा देवा, दागिने चढवा, बाजी बिजी चढवा. तुम्ही तुम्ही दोघी ते रुपाली तुम्ही
इथे पण एक आमचं देवल आहे आणि ह्या साईडलाच आम्ही बाला डान्स करतो एवढ्या जागेवर.
कोण तिला काय
इकडनं इथपर्यंत इथं बघा ढोलकी आपली. फॅन पण आला होता पण फॅनच्या जागा नाही आम्हाला. पोरांची हाईट पण लय जास्त आहे.
हा
तुला पण
हे इकडं बघ आले.
लवकरच आलो आपण इथं.
मी येऊ का पुढं?
दर्शन, गणपती दर्शन पूर्ण सेटअप झालेला आहे आता.
लागेल थोडं तरी आता.
ढोलके बिलके सगळे चेक करून घेत आहे.
टाकी मार एकदा, टाकी मार एकदा, टाकी मारून दे एकदा.
रात्रीची सोय.
अरे टाकी मारून दे बोललो एकदा.
हा, नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
कुणी करतं? अरे बेल बाबाचा करतात ना.
सेटअप सेटअप हा घेतला घेतला.
तर एक टाकी बाबा
T shirt T shirt T shirt वगैरे.
कपडे घाला, पॅन्ट बीट घाला जरा आरतीला. बरं आहे. आरतीला
घे तू.
अरे त्याचे का बुवा, रात्री वाजवणार ना की गाजवणार?
घालायला नाही आता.
रात्री डायरेक्ट, रात्री डायरेक्ट धिंगाणा होणार, रात्री डायरेक्ट धिंगाणा. नऊच्या नंतर नुसता धिंगाणा.
नुसतं राडा.
अबे इकडे उभी राहून आलो, माझ्या पायावर टाकलीस खाली.
तर मित्रांनो, इकडनं आता जातो डायरेक्ट मामाजी येतं सातारला. हा बघा आपला घर, आवाज कसा वाटतंय कमेंट करून सांगा. तर इकडनं लगेच आता निघतो. तिकडं मामाजी इथं पण एक आहे गणपती बसलेले दीड दिवसाचे. तो वरती कपडे तिकडं.
पांड्या बघ.
हा का पांडे. अरे घाबरतो, आपलाच माणूस आहे. डोले बघा त्याचे डोले ब्लू कलर आहेत का?
नवीन पाहुणा दिसतोस ना, म्हणून तो काय करतो.
बघा कसले ब्लू कलरचे दिसतात ते डोले.
हा.
केले काय?
हा.
बस
हॅलो. हा, ते घे आधी सोबत.
बोल ना. डेकोरेशन मामाजी कडला.
चंदनाची ओटी कुंकुमेश्वरा हिरे जरी सुवरा नुपुरे चरणी घालूया. जय देव जय देव श्री मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
गुड.
जय देव जय देव
नवीन घर कामगार बांधकी तर चालू आहे बघा, अर्ध तोडलंय. तिथं पायथ्यापर्यंत आमचं घर होतं, तर आता तिथं अर्ध झालंय, तिकडनं अजून अर्ध बाकी आहे. काम चालू आहे इथं. दगडा बिगडा आणून ठेवल्यात चिरांसाठी, हे काम करणार आहेत
राज नाही आला.
कामगार मस्त येत आहेत.
तुला कशा फटाका लागला?
गावी यायचं काम करायचं आहे. जे इथं जास्त वेळ राहणार ते जास्त इथं काम करणार.
आणि काय नाही.
आणि इथं गावी आलो पण भारी वाटतं, मस्त नजर आहे बघा. ये हे हे हो बाय बाई माणूस बघा, आमच्या इकडचा बाई माणूस कसं बोलताय, अंगानं मोठा झालाय, डोक्यानं बारीक आहे बाया माणूस. असे पानं बिणं असे घेऊन ताटाची केलीची पानं असतात, असं घेऊन वाढत वाढत ह्याच्यामध्ये जेवायचं असं.
इकडे इकडे इकडे.
रस्ता नाही इथे.
त्याचं त्या
गावची पद्धत, गावची पद्धत.
गावची पद्धत, गावची पद्धत.
कोणतं चांगलं?
बाबू ना मला पण पान आणतो.
हा.
तो तो बारका आणतो.
मस्त ताटात नाही असत.
इथे ठेव. पाय नको ठेव, इथे ठेव.
आजचा पहिला दिवस गणपतीचा आणि आपला व्लॉग पण टाकू.
चव वेगळी असते जेवणाची,
हम्म.
तुझी व्हिडिओ व्हिडिओ शूटिंग कर.
अतिशय सुंदर अशी. हो.